मान्यवर नेते, उमेदवार आणि पत्रकार बंधूंचं शब्दसुमनानं हार्दिक स्वागत करतो. लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 च्या अनुषंगानं आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना ज्ञातच आहे की ही निवडणूक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी ते आघाडी करून लढत आहे. 70 पैकी 5 जागेवरती वंचित बहुजन आघाडी आणि 65 जागेवरती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार अशी आघाडी करून आम्ही ही निवडणूक लढत आहोत. आज आमच्या सर्वच 70 उमेदवारांचा आपल्याशी परिचय व्हावा, अधिक की वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा महासचिव
ऑटो कशाला? इको इको करा, इको झालं तो काही दाबायचं.
शहराध्यक्ष सचिनजी गायकवाड हे पत्रकारांशी संबोधित.
उपस्थित मान्यवर, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो आणि इथं असलेले सर्व उपस्थित उमेदवार, महाराष्ट्राला अपेक्षित असलेल्या, महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या या वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्यासोबतच्या युतीला आम्ही नैसर्गिक युती म्हणतो, कारण ही युती, ही झालेली युती जी आहे ती राजकारणापेक्षा माझ्यासारख्या तरुणाला वाटते की ती एका विचाराची युती आहे. आज ज्या महाराष्ट्राला एका विचाराची गरज आहे, त्या महाराष्ट्राला पुढे नेणाऱ्या विचाराची गरज आहे. तो विचार श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब आणि काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी साहेब या दोघांमध्ये तो विचार आपल्याला दिसून येतो आणि या दोघांच्या विचारातून ही युती नैसर्गिकरित्या होणं अपेक्षित होतं. ती युती या ठिकाणी झालेली आहे.
काही लोकांना प्रश्न पडला असेल की या युतीमध्ये या लातूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये 70 जागा या महानगरपालिकेमध्ये आहे, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने 5 जागेवर समाधान कसं व्यक्त केलं असेल. परंतु वंचित बहुजन आघाडी ही अगोदरपासूनच बाळासाहेब आंबेडकरांच्या समसमान वाटपावर आम्ही त्या प्रमाणात आमचाही त्या प्रमाणात विचार होता. परंतु लातूरच्या ठिकाणी ज्या प्रमाणामध्ये लातूरमध्ये अमित भैया देशमुख साहेब यांचं जे वलय या ठिकाणी आहे त्यानुसार त्यांचा जो इथं ग्रीप आहे, उदाहरणादाखल जर मला सांगायला वाटेल तर नांदेडच्या ठिकाणी जे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण जे होते, चव्हाण साहेब ते होते, ते त्यांनी जेव्हा काँग्रेसमधून एक्झिट घेतली तेव्हा तिथं पोकळी निर्माण झाली आणि तिथं काँग्रेसला म्हणजे निवडणुकी क्षेत्रामध्ये थोडंसं बॅकफुटवर यावं लागलं. आणि जेव्हा लातूरमध्ये आम्ही या युती संदर्भात चर्चा करत असताना इथं आम्हाला राष्ट्रीय काँग्रेसचा चेहरा आम्हाला जेव्हा अमित भैया दिसतात तेव्हा युती संदर्भातल्या चर्चेला थोडंसं आम्हाला थोडंसं बॅकफुटवर यावं लागलं. कारण पहिला प्रश्न होता तो युती करण्याचा आणि ते जर युती झाली तर परत आपण जागा वाटपा संदर्भात आपण बोलू शकतो. कारण या अगोदर आपण या वंचित बहुजन आघाडी सोबतच्या युती संदर्भात जे 2019 पासून जे चर्चा पाहत आलेलो आहोत त्या चर्चेमध्ये कधी समोरून हात आला किंवा आला नसेल, ह्या मतमतांतरामध्येच भरपूर निवडणुका आणि लोकशाही लोकसभा आणि विधानसभा निवडणुका निघून गेल्या. त्यावेळेसच जर वंचित बहुजन आघाडी सोबत जर युती झाली असती तर आज जे राजकीय अस्थिरता आपल्याला या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे ती कदाचित आपण ते आपल्या समोर ती नसती. परंतु देर आहे दुरुस्त आहे. आम्ही ही युती येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल आणि यापुढेही जाऊन भविष्यातील विधानसभा आणि लोकसभा आम्ही बघतोय या महानगरपालिका क्षेत्रामध्ये ज्या 5 जागा वंचित बहुजन आघाडीनं या वाटाघाटीमध्ये घेतलेल्या आहेत. त्या संदर्भात त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी रनिंग नगरसेवक होते, किंबहुना त्या ठिकाणी उपमहापौर पद पण त्या ठिकाणी होतं आणि म्हणजे त्या जागा ह्या काँग्रेसच्या विनिंग होत्या. मग कुठेतरी कोणत्या जागा न येणाऱ्या तिथं घेऊन उग आकडा वाढवून लोकांना तो आकडा दाखवावा आणि आम्ही त्या आकड्यामध्ये समाधानी, म्हणजे काँग्रेस पक्षासोबत आम्ही मोठे आकडे घेतले आणि मग तिथं जेव्हा रिझल्टला जाऊ तेव्हा असमाधानकारक आपल्याला रिझल्ट येण्यापेक्षा जिथं आपलं बलावळ आहे त्या ठिकाणच्या जागा घेऊन येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाची सत्ता तिथं स्थापन व्हावी या अनुषंगाने आम्ही या युतीकडे बघतो. मी या युती संदर्भात ज्यांनी परिश्रम घेतले, मी परिश्रम या ठिकाणी म्हणतोय की आपला टाइम एनर्जी ज्या ठिकाणी आपला जातो त्या ठिकाणी नक्कीच आपलं एफर्ट तिथं लागत असतं. ते एफर्ट देणारे महाराष्ट्र काँग्रेस चे जनरल सेक्रेटरी आजबे सर असतील, म्हणजे ते आता माझ्यासोबत चेहरा अननोन आहे, परंतु एका फोनवरून आमचं संभाषण जे कट झालेलं होतं ते पुढं कंटिन्यू करणारे ते होते. त्यानंतर आपल्या लातूर शहराचे आमदार अमित भैया देशमुख साहेब यांच्यासोबत चर्चा झाली आणि मी आमच्यासोबत इथं झालेली चर्चा जेव्हा आमचे पक्षश्रेष्ठी श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या कानावर त्या ठिकाणी घातली आणि साहेबांनी तो निर्णय स्थानिक कार्यकारिणीवर आमच्यावर सोपवला होता. त्यानुसार साहेबांना मी त्या पद्धतीने सांगितलं आणि साहेबांनी त्याला होकार दिला. मी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब यांचं देखील मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचसोबत या शहराचे आपले आमदार साहेब यांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. काही क्वेश्चन असतील तर आपण इंटरॅक्शन ठीक आहे. मी या ठिकाणी दोन्ही उमेदवार म्हणजे ते आपले काँग्रेस पक्षाचे आणि वंचित बहुजन आघाडीचे हे येणाऱ्या या महानगरपालिका याच्यामध्ये एकतेचा संदेश देतील, एकजुटीचा देतील. त्याचसोबत या महाराष्ट्राला जी वैचारिक राजकारणाची जी अगोदरची सांगड आहे, जी आताच्या वातावरणामध्ये जे भेदभावामध्ये झालेली आहे ते समभावामध्ये आणण्याचा आम्ही या युतीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. एवढे या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय वंचित, जय काँग्रेस.
यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या महिला अध्यक्षा मंजुताई निंबाळकर यांना मी विनंती करतो की आपण पत्रकार बांधवांशी संबोधन करावं.
मंचावर उपस्थित सर्वजण, समोर असलेले पत्रकार बांधव, उमेदवार आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी. आम्ही काँग्रेस सोबत 5 जागेवर युती केलेली आहे. त्यामध्ये प्रभाग 2 भडीकर अंकिता, प्रभाग 4 सचिन गायकवाड, प्रभाग 7 निकिता रोहित सोमवंशी, प्रभाग 11 सुजाता अजनीकर आणि प्रभाग 13 अमोलजी दांडगे अशा 5 जागेवर आमचं युतीचं ठरलेलं आहे. तर या प्रभागामध्ये बाकीचे जे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत त्यांच्यावरही ती जास्त मोठ्या प्रमाणात जबाबदारी आहे की त्यांनी जे वंचितचे उमेदवार आहेत त्यांना त्यांच्यासोबत घेऊन चालायचं आहे. जे सिलेंडर, गॅस सिलेंडर चिन्ह आहे वंचित बहुजन आघाडीचं आणि बाकीच्यांचा हात ही सिलेंडर आहे. तर सर्वांनी प्रचार करताना गॅस सिलेंडरचा आवर्जून अगोदर प्रचार करून तिघांनी एक सिलेंडर आणि 3 हात असा आपल्याला प्रचार करायचा आहे. आणि येणारी युती येणाऱ्या काळामध्ये ही सक्षमपणे महाराष्ट्राला निश्चितच दिशा देणारी ठरणार आहे असं मी इथं अपेक्षा व्यक्त करते. आणि 5 आम्हाला ज्या जागा मिळालेल्या होत्या, जो वंचित बहुजन आघाडी बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान अपेक्षित केलेलं होतं, महिलांनी पुढे यायला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. जरी 35 महिला जरी आरक्षणातून दिल्या असतील तरी ज्या जागा आम्हाला 5 मिळालेल्या आहेत त्यापैकी आम्ही 3 महिला उमेदवार आणि 2 पुरुष असे उमेदवार देण्यात आम्ही सक्षम ठरलेले आहोत. तर निश्चित काँग्रेस सोबत आमची वैचारिक युती आहे, त्यासोबत आम्ही हा समतोल साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणारे भविष्य महाराष्ट्राचं हे उज्ज्वल असेल. समोरच्याकडे किती जरी प्रचंड प्रमाणात पैसा जरी असेल तर नेहमी पैसा जिंकत नाही, सत्य जिंकतं, नीतिमत्ता जिंकते, हा ध्येय ठेवून आम्ही आपल्या समोर येत आहोत. तर आपल्यातून निश्चित हा योग साधला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय भीम, जय वंचित, जय काँग्रेस.
धन्यवाद ताई. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश सचिव मुफ्ती सय्यद वसीम साहेब यांना मी विनंती करतो की आपण पत्रकार बांधवांशी संवाद करावा.
आज यहाँ पर मौजूद लोकप्रिय आमदार काबिल एहतराम अमित भैया देशमुख साहब, लोकप्रिय खासदार डॉक्टर शिवाजीराव काड़गे साहब और मराठवाड़ा महासचिव वंचित बहुजन आघाड़ी संतोष भाई सूर्यवंशी, शहर अध्यक्ष सचिन भाई गायकवाड़ और इस तरीके से महिला अध्यक्ष और जितने भी आप लोग यहाँ पर मौजूद हैं, आज कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी के मुत्तहिदा प्रेस कॉन्फ्रेंस से आप लोगों तक और शहर तक एक बात पहुंचाना है. वो बात यह है कि हम सबको मालूम है कि आने वाला महानगर पालिका का इलेक्शन कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी दोनों इत्तेहाद के साथ लड़ रहे हैं. एक तरफ कांग्रेस का सेकुलर विजन और दूसरी तरफ वंचित बहुजन आघाड़ी की समाजी जिद्दोजहद और कोशिश कि शहरियों को उनका हक मिले, इंसाफ की आवाज बुलंद हो, इसीलिए ये इत्तेहाद किया गया है और बहुत मजबूती के साथ, ताकत के साथ आगे बढ़ने की कोशिश कर रहे हैं. सभी शहरियों से अपील है, मैं गुजारिश करूंगा कि इस महानगर पालिका इलेक्शन में कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी का भरपूर साथ दें और दोनों को भरपूर मुत्तहिदा तौर पर वोट करें. ये हमारे शहर के लिए और ये हमारे इलाके के लिए, गली और मोहल्ले के लिए चीज जरूरी है. और दूसरी बात मैं ये कहना चाहूंगा कि आज का ये मौका और आज का ये मरहला सिर्फ इलेक्शन का नहीं है, ये मरहला एक इनकलाबी मौका है. इलेक्शन 15-16 दिन रहेगा, खत्म हो जाएगा, लेकिन इसका रिजल्ट हम लाएंगे और जरूर रिजल्ट आएगा. जब ये रिजल्ट आएगा तो ये एक ऐतिहासिक मौका होगा. तो हम सभी शहरियों से ये अपील करते हैं और गुजारिश करते हैं कि आप हमारा इस मौके पर, जैसे आपने हमेशा भी आदरणीय जनाब विलासराव देशमुख साहब हमारे लोकप्रिय आमदार थे, उनके बाद हमारे लोकप्रिय आमदार जनाब अमित भैया देशमुख साहब हैं, ऐसे ही अब मजीद ताकत के साथ आप मोहब्बतों को और अपने वोट को हमारे साथ करेंगे. आखिर में मैं इस पर अपनी बात खत्म करूंगा कि हमने हाथों में हाथ डालकर ये अहद किया है, शहर के हर एक दर्द का हल तलाश किया है. ये इत्तेहाद कुर्सी की हवस का नाम नहीं, ये अवाम की खिदमत का सच्चा पैगाम है. न जात की दीवार, न मजहब की लकीर, हम सब का है ये शहर, यही है हमारी तकदीर. जहां वंचित की आवाज को वकार मिले, जहां कांग्रेस का वादा किरदार बने, नफरत के अंधेरों को मिटा देंगे हम, मोहब्बत इंसाफ को जगा देंगे हम. महानगर पालिका में अब नया दौर आए, अवाम की हुकूमत अवाम ही चलाए.